एक अतिशय अनोखा आणि महत्त्वाचा निर्णय एका ग्रामपंचायतीने घेतला आहे, ज्यामुळे जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्या वाढण्यास नक्कीच मदत होईल.
भातकुली तालुक्यातील सायत ग्रामपंचायतीने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याकरिता एक महत्त्वपूर्ण ठराव मंजूर केला आहे. या ठरावानुसार ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेश पहिल्या वर्गात जिल्हा परिषद शाळेत निश्चित होईल त्या पाल्यांचा आई-वडिलांच्या नावे असलेली घरपट्टी आणि पाणीपट्टी पूर्णपणे माफ करण्यात येणार आहे.
ग्रामपंचायत सायत येथील सरपंच अन्नपूर्णाताई मानकर यांनी पहिल्या वर्गात जर विद्यार्थी दाखल करायचा असेल आणि त्यांच्यासाठी त्यांच्या घराची घरपट्टी व पाणीपट्टी हा कर त्यांना माफ करणार आहेत. त्यासाठी त्या सायत ग्रामपंचायत प्रयत्न करत आहे. त्यांचा हा उपक्रम खूप छान आहे आणि यामुळे आमच्या शाळेला फार फरक पडलेला आहे. 5 विद्यार्थी पहिलीत होते, आता आमचे 10 होत आहे आणि पुढच्या वर्षीसुद्धा आमचा विद्यार्थी पटावर पट वाढला जाईल आणि जिल्हा परिषदच्या तशाही शाळेचा पट घसरत आहे आणि हा एक अभिनवपूर्ण उपक्रम ग्रामपंचायत सायत यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे स्वागत करतो. असेच उपक्रम राबावे अशी अपेक्षा करतो. तशीच या शाळेची दुरुस्तीसुद्धा ग्रामपंचायत करत आहे. ग्रामपंचायतची खूप आम्हाला सहकार्य आहे. या गावाच्या सौ अन्नपूर्णाताई मानकर या सरपंच आहेत आणि यांनी हा निर्णय घेऊन एक नवीन दिशा जिल्हा परिषद शाळेला दाखवलेली आहे.
सायत ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे जिल्हा परिषद शाळेत पटसंख्या वाढवण्यास मदत होईल असा विश्वास सरपंच व्यक्त करीत आहेत. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अमोल आखाडे आणि सायत ग्रामपंचायतीच्या सरपंच अन्नपूर्णा मानकर यांनी या निर्णयाबाबत माहिती दिली आहे.
आमच्या ग्रामपंचायतीनं असा निर्णय घेतला की पाणीपट्टी, घरपट्टी माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मुलं मुली कमी होत आहेत. आमच्या शाळेची पटसंख्या वाढली पाहिजे म्हणून असा निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायतीने असाच निर्णय घेतला पाहिजे की सर्व ग्रामपंचायती अशी की शाळेची पटसंख्या वाढली पाहिजे.
सायत ग्रामपंचायतीचा हा निर्णय निश्चितच कौतुकास्पद आहे. अशा प्रकारच्या योजना इतर स्थानिक स्वराज्य संस्थांनी राबविल्यास जिल्हा परिषद शाळांचे सक्षमीकरण होऊन ग्रामीण भागातील शिक्षणाला बळ मिळेल. या बातमीबद्दल आपले काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.